नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मधल्या भुकेसाठी महिनाभर टिकणारे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक बिस्किट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक छोटा बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला थंडगार असं अर्धा कप दूध घालायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण पाऊण कप साखर घेतलेली आहे. आता ही साखर फक्त आपल्याला यामध्ये बुडवून ठेवायची आहे, खूपही आपल्याला विरघळून घ्यायची नाही, फक्त अशा पद्धतीने बुडवून ठेवायची आहे. आता ही आपण 5 मिनिटे बाजूला ठेवून देऊ. आता बिस्किटचं आपल्याला मिश्रण बनवायचं, त्यासाठी मोठ्या भांड्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ मी चाळलेलं आहे आणि 1 कप बारीक रवा हा स्वच्छ करून घेतलेला आहे. तुम्ही कोणतीही एखादी वाटी सेट करून घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप नारळाची पावडर. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे 7 ते 8 मी काजू घेतलेले आहे, एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहे. तुम्ही बदामसुद्धा घालू शकता. त्यानंतर यात घातलेली आहे अर्धा चमचा वेलची पूड, ही साखरेत बारीक केलेली आहे. आणि यानंतर घालायचं आहे आपल्याला यामध्ये 3 चमचे तूप. तूप जास्तही घालायचं नाही, नाहीतर तेलामध्ये हे बिस्किट गेल्यानंतर ते विरघळू शकतात. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तूप हे पिठाला आणि रव्याला चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता ही साखर आपण साखर आणि दुधाचं जे मिश्रण बनवलेलं त्यातले आपण आधी साखर यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदी थोडी थोडी घालायची आणि मळून घ्यायचं आहे. तर असं रगडून रगडून हे मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपलं वाटीतलं सगळं दूध आणि साखर राहिलेलं ते सगळं आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सगळं एकजीव करायचं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं दूध आपल्याला अजिबात घालायचं नाही. तर आपण मिश्रण हे तेवढ्या प्रमाणामध्येच, दुधाचं जे आपण प्रमाण घेतलेलं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर हे भिजलं जातं. तुम्ही इथे बघू शकता. आपण इथे अवनचा वापर करणार नाही किंवा मैद्याचा सुद्धा इथे आपण वापर करणार नाही. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता इथे मी हे मिश्रण पोळीपाटावर ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हे लाटून गोलसुद्धा कटरने कट करू शकता किंवा तुम्ही असासुद्धा शेप देऊ शकता.
कारण हे मिश्रण थोडंसं कोरडं आहे, आपण घट्टच मळलेलं आहे, त्यामुळे ते कोरडं जाणवतं. त्यासाठी असं जर कोरडं असलं तर आपले बिस्किटसुद्धा हे छान तयार होतात. तर ह्या मिश्रणाला आपण अशा पद्धतीचा जसे पार्लेजी बिस्किट भेटतात अगदी त्या पद्धतीचा आपण आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला किती पातळ जाड, पण शक्यतो जाड नसतात, पातळच असतात. आता आपण हे कट करून घेऊ. तर अशा साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि तुम्ही याचे लेयर बघू शकता. आता खाली ठेवून फक्त आपल्याला याला अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे छान असा बिस्किटाला आकार येतो. तर अशा पद्धतीने आपण सगळे बिस्किट इथे कट करून घेतलेले आहे. तुम्ही इथे लेयर बघू शकता. आता आपण हे तळून घेऊ. आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं मिश्रण टाकून बघू. तर बघा बबल्स यायला लागलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम ठेवायची. मोठ्या गॅसवर सुद्धा तळायचे नाही किंवा लो गॅसवर सुद्धा तळायचे नाही. लो गॅसवर जर तळले तर ते तेलामध्ये विरघळू शकतात. मोठ्या गॅसवर तळले तर ते वरून लाल होतील, आतून तसेच कच्चे राहतील. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि एक एक बिस्किट आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. आता तेलामध्ये बिस्किट सोडल्यानंतर लगेचच याला झाऱ्या लावायचं नाही. 2 ते 3 मिनटं छान अशी खालची बाजू तळून घ्यायची, खरपूस तळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. आता खालची बाजू सोनेरी रंगाची झालेली आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. तर बिस्किट आपले सोनेरी रंगावर तळून झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर अतिशय सुंदर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले महिनाभर टिकणारे गव्हाच्या पिठाचे बिस्किट अगदी पौष्टिक आहे. तर तुम्ही इथे बिस्किट बघू शकता, रंग बघू शकता आणि खायला तर अतिशय चविष्ट लागतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही वाटीचं प्रमाण किंवा कपाचं प्रमाण घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रमाण घेऊन असं मिश्रण बनवा. अतिशय सुंदर अशी हे महिनाभर टिकणारे बिस्किट तयार होतात. हे बिस्किट तुम्ही असेही खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. अगदी मुले बाहेरचं खातात तर त्यांच्यासाठी अशी बिस्किट जर बनवले तर मुले बाहेरचं सुद्धा खाणार नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे पौष्टिक बिस्किट नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.